कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी श्रावणी दळवी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. कर्जत खालापूर येथे पत्रकार परिषदेचे आयोजन. मला पाडण्यासाठी तटकरे यांनी षडयंत्र रचले, आमदार महेंद्र थोरवे यांचा तटकरेंवर आरोप. योग्य परिस्थिती न आढळल्याने डिझेल परतावा यादीतून 309 नौका वगळल्या जातील, मत्स्य विभागाकडून देण्यात आली माहिती. ईव्हीएम गडबडीचे रायगडात देखील पडसाद, पराभवास ईव्हीएम मधील घोटाळा जबाबदार, अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांचा आरोप व जनआंदोलन छेडण्याचा दिला इशारा. आणि नव्या सरकारने नाणार रिफायनरी प्रकल्प साकारावा, नाणार दशक्रोशी रिफायनरी समर्थक समितीची सरकारकडे मागणी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. कर्जत खालापूर येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत आमदार अदिती तटकरे यांनी केलेल्या टीकेला महेंद्र थोरवे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मी काठावर पास झालो हे खासदार सुनील तटकरे यांचेच पाप असल्याचा गंभीर आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी केलाय. खासदार सुनील तटकरे यांनी अपक्ष सुधाकर घारे यांना उभे करून मला पाडण्याचे षडयंत्र रचले होते असे देखील महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केले.
आणि आता ह्या वेळेस मात्र शिवसेना दोन भागामध्ये विभागलेली असताना ही निवडणूक जे अलायन्समध्ये असणारा घटक पक्ष राष्ट्रवादी हे मात्र आपल्यापासून अलायन्स असतानासुद्धा या ठिकाणी Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI, Rashtrawadi अशी महायुती असतानासुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या माध्यमातून या निवडणुकीला ते सामोरे गेले. आणि हे सारं आपण संपूर्ण महाराष्ट्राने, रायगड जिल्ह्याच्या सगळ्याच माझ्या जनतेने या ठिकाणी पाहिलं. आज आपण पुन्हा एकदा कर्जतला सकाळी काहीतरी त्या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे उभे होते ते पडल्यानंतर तात्काळ भेटायला सुनील तटकरे त्या ठिकाणी गेले. आणि मी वेळोवेळी जे तुम्हाला सांगत होतो, सत्य परिस्थिती होती की महायुती असतानासुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी महायुतीशी सुनील तटकरे यांनी केलेली ती गद्दारी होती, हे मी वारंवार वारंवार आपल्याला सगळ्यांना प्रेसच्या माध्यमातून सांगत होतो. आणि ते पुन्हा एकदा सत्य झालेलं आहे आणि आज त्यांचं ते रूपसुद्धा आपल्या सगळ्यांसमोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आजच त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीने महायुतीमध्ये राहूनसुद्धा महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम सुनील तटकरे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त म्हणून आनंद पालव यांनी प्रभारी पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच डिझेल नौकांची पडताळणी सुरू केली आहे. गैरमार्गाला आळा बसावा यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली होती. मोहिमेत ठिकठिकाणी परवाना अधिकाऱ्यांनी बंदरावर गस्त घालून तपासणी मोहिमेत सहभाग घेतला होता. मच्छीमार नौकेचे नोंदणी प्रमाणपत्र, मासेमारी व बंदर परवान्यासह अनेक बाबींची पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये वैध कागदपत्रे तसेच नौकेची रास्त परिस्थिती लक्षात घेऊन प्रमाणीकरण करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यात 1473 डिझेल यांत्रिकी नौका असून त्यापैकी 1164 नौकांकडे साऱ्या बाबी यथायोग्य आढळल्याने त्यांना शासनाकडून येणारा डिझेल परतावा देय ठरवण्यात आला. 309 नौकाधारकांकडे वैध कागदपत्र अथवा नौकेची योग्य परिस्थिती न आढळल्याने त्यांना अपात्र ठरवण्यात आले. श्रीवर्धनमधील अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनी देखील आपल्या पराभवास EVMच जबाबदार असल्याचा आरोप केलाय. ज्या पद्धतीने आम्ही प्रचार केला, लोकांचा प्रतिसाद पाहता 4000 इतकी कमी मतं आपल्याला मिळणं शक्यच नसल्याचं त्यांनी म्हटलंय. या संदर्भात त्यांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांना निवेदन दिलंय. या मतदान प्रक्रियेविरोधात लोकशाही मानणारी जनता आणि EVM बाधित उमेदवार पक्ष यांना एकत्र करून आंदोलन छेडण्याचा इशारा राजेंद्र ठाकूर यांनी दिलाय.
नमस्कार. आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचं प्रमुख कारण हे आहे की ज्या आपल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी 193 श्रीवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवित होतो. परंतु जो रिझल्ट बघितला किंवा जो रिझल्ट आला त्याच्यावरती म्हणजे एकंदरीत जर आपण त्याचं ॲनालिसिस केलं तर तो रिझल्ट 100% चुकीचा आहे. आणि तो चुकीचा असण्याला कारण काय, तर जी 20-25 दिवसाची आम्ही केलेली मेहनत होती, आम्ही मतदारांना जे अप्रोच झालेलो होतो किंवा जे प्रचार दौरे झाले, प्रचारसभा झाल्या, त्याच्या अनुषंगाने जी लोकांनी आम्हाला कमिटमेंट केलेल्या किंवा ज्या दिवशी भरभरून मतदान झालं, पण ते मतदान आम्हाला न होता बटणं आमची दाबली गेली, परंतु मत जे आहे ते एक नंबरच्या उमेदवाराला गेलं, हे 100% खरं आहे. म्हणून मी येऊन कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की ही जी मतदान प्रक्रिया झाली ह्याच्यामध्ये 100% तुमचं जे EVM आहे आणि VVPAT आहे ह्याच्यामध्ये घोळ झालेला आहे. कलेक्टर साहेबांकडे येऊन जे निवेदन दिले त्याच्यामध्ये आम्ही जन आंदोलन करणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत. त्याच्यासाठी मी प्रमुख पक्ष जे आहेत आणि जे जे EVM बाधित झालेले उमेदवार असतील, प्रमुख पक्ष असतील, त्यांचे प्रमुख यांना एक त्यांच्या जाहीर आवाहन करणार आहे, जनतेला जाहीर आवाहन करणार आहे, जी लोकशाही मानणारी जनता आहे त्यांना जाहीर आवाहन करणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून आम्ही पुढचं जे नेतृत्व आहे ते करणार.
विधानसभा निवडणूक प्रचारात सर्वच राजकीय पक्षांनी प्रकल्पविरोधी भूमिका घेतल्यामुळे बारसू येथील प्रस्तावित रिफायनरी प्रकल्प रद्द होण्याचे संकेत मिळू लागले होते. मात्र महायुतीची राज्यात सत्ता आल्यानंतर लगेचच राजापूर तालुक्यातील विल्ये नाणार दशक्रोशी रिफायनरी समर्थक समितीने विजयदुर्ग बंदरासह नाणार परिसरातच रिफायनरी प्रकल्प उभारा अशी मागणी करणार असल्याचे जाहीर केले आहे. तसेच नव्या सरकारमधील नेत्यांची भेट घेऊन हजारो एकर जमिनीची शेतकऱ्यांनी दिलेली संमतीपत्रेही दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
नुकत्याच पार पडलेल्या महायुतीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जे घवघवीत यश मिळालं त्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे समन्वयक श्री प्रमोदजी जठार साहेब यांनी कणकवली येथे एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये रिफायनरी प्रकल्प हा कोकणातील 2 लाख रोजगार देणारा प्रकल्प असून तो नाणार परिसरामध्ये व्हावा यासाठी त्यांनी आग्रही भूमिका घेतली. आणि त्याचबरोबर यापूर्वीच येथील या परिसरातील शेतकऱ्यांनी साधारणतः 8,500 एकर जमिनीची संमतीपत्रे ही सरकार दरबारी दिलेली आहेत असंही प्रतिपादन त्यांनी केलं. आणि या परिसरातील शेतकरी संमतीधारकांना घेऊन आपण नूतन सरकारची भेट घेणार आहोत असंही त्यांनी त्यावेळी सांगितलं. 2017 साली जेव्हा रिफायनरी प्रकल्प इथे आला तेव्हापासून आम्ही सर्व शेतकरी समर्थक मंडळी या प्रकल्पाचं समर्थन करत आहोत. येणाऱ्या नवीन सरकारच्या भेटीला आम्ही सर्व शेतकरी आणि येथील समर्थक समिती म्हणून आम्ही जाणार आहोत. आणि त्याचबरोबर आम्ही जमवलेली इथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला दिलेली 8,500 एकर जमिनीची संमतीपत्र हे नवीन सरकार दरबारी दाखल करून हा प्रकल्प नाणार परिसरामध्येच व्हावा यासाठी आमची जोरदार मागणी राहील आणि त्या दृष्टीने आम्ही आता प्रयत्न सुरू करणार आहोत.
रत्नागिरीतील दाभोळ येथील दालभेश्वर मंदिरात दाभोळमधील श्रीमती स्नेहलता देवकर परिवारातर्फे सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ काल बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी तालुका प्रमुख ऋषी गुजर, उपतालुका प्रमुख अशोक जाधव, दीपक खळे, विभाग प्रमुख संतोष गुटेकर, शाखा प्रमुख मुरलीधर कणगुटकर व इतर पदाधिकारी तसेच दालभेश्वर मंदिराचे अण्णा गुरव, बंडू गुरव व देवकर परिवारातर्फे स्नेहलता देवकर आणि चित्तरंजन देवकर उपस्थित होते. आदर्श पतसंस्था पेण शाखेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त पतसंस्था व लायन्स health फाउंडेशन अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन पेणमध्ये करण्यात आले होते. ग्राहकांनी पतसंस्थेवर विश्वास ठेवून ज्या ठेवी पतसंस्थेत ठेवल्या आहेत त्यांची जी स्वतःच्या ठेवींबद्दल आत्मीयता आहे ती जपण्याचे काम आदर्श पतसंस्था करते असे प्रतिपादन पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी पेण येथील आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिर प्रसंगी केले. या शिबिरात जवळजवळ 114 रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला.
तसेच कार्यक्रमाप्रसंगी रशिया येथे युनिफाईड चॅम्पियन स्पर्धेत यश संपादन केलेले विद्यार्थी तसेच आदर्श पतसंस्था वतीने घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. शिबिर यशस्वी करण्यासाठी पेण शाखेचे व्यवस्थापक, सहाय्यक शाखा व्यवस्थापकांनी विशेष परिश्रम घेतले.
गेली 8 वर्षे आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रिया ह्या सगळ्यात जास्त करतो. आजपर्यंत 1000हून जास्त शस्त्रक्रिया आम्ही सक्सेसफुली त्यांच्या सहयोगाने केलेल्या आहेत. आणि पेणमधला हा माझ्या मते दुसरा कॅम्प आहे आपला आणि अशाच आपल्याला आम्हाला सेवा करायची आहे. आपला आदर्शचा उद्देश जो काही आहे तो कायमच जे काही गरजू जनता आहे त्यांना मदत करणं हा आहे आणि सोबत जो काही आर्थिक व्यवहार आम्ही किंवा सांभाळतो आपला, तर तो व्यवस्थित आणि क्लीन राहावा, कारण की प्रत्येकाने जो काही आज पैसा उभा केलेला आहे हा खूप मेहनतीने उभा केलेला आहे. काही जण स्वतःची वडिलोपार्जित जमिनीचे पैसे आलेले असतात, काहींचे रिटायरमेंटचे पैसे असतात, काही जण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आमच्याकडे पैसे ठेवतात. तर ही ठेवण्याची जी काही त्यांची आत्मीयता आहे किंवा त्या पैशाशी असलेलं जे काही नातं आहे ते जपणं हे आदर्शचं प्रामुख्याने कार्य असतं आणि त्याच्यात आम्ही जेवढं चांगलं मॅनेजमेंट करता येईल तेवढं आम्ही करतो.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.